श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. परवा माझ्या मुलाचा बर्थडे होता, त्यानिमित्ताने मी व्हेज पुलाव बनवला होता. तर म्हणलं चला शेअर करूया तुमच्यासोबत ही रेसिपी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 2 किलो कोलम तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही बासमती पण वापरू शकता. फरसबी, शिमला, कॉलीफ्लॉवर आणि हिरवी मिरची लांब कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर, पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, देठं घ्यायची नाहीत. तूप घेतलेलं आहे वाटीभर, गाजर, कांदा आणि हिरवे वाटाणे. इथे सगळा खडा मसाला घेतलेला आहे आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत. तमालपत्र, स्टार फूल, जायपत्री, काळी मिरी, लवंग, इलायची आणि दालचिनी घेतलेली आहे. इथे मी तिखट, मीठ, हळद आणि सोयाबीन, टोमॅटो आणि इथे पनीर घेतलेलं आहे मी अर्धा किलो. आता आपण सगळ्यात आधी टोपमध्ये तूप टाकून घेणार आहोत आणि थोडंसं तेल ॲड करूयात, जेणेकरून तूप जळणार नाही. तूप चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये तमालपत्र टाकूयात. स्टार फूल आणि सगळे मसाले आपण असं टाकून घेऊयात. बघू शकता तुम्ही. आता आपण कांदा टाकूयात. कांदाच आपल्याला चांगला असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तो लवकर तळण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकूयात, जेणेकरून कांदा लवकर तळला जाईल. सतत असं हलवत राहायचं. आता एका साईडला मी तांदूळ पण स्वच्छ 2-4 वेळेस धुवून घेतलेले आहेत. आता आपण लसूण आणि अद्रक टाकून घेऊयात. ते झाल्यानंतर आपण आता टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो थोडा मऊ झाला की आपण आता गाजर टाकून घेऊयात, सोयाबीन टाकूयात.
आणि मटर टाकून घेऊयात. हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपण फरसबी, कॉलीफ्लॉवर, बाकीच्या राहिलेल्या भाज्या, शिमला, हिरवी मिरची टाकून घेऊया. हिरवी मिरची सुरुवातीला टाकली तरी चालेल. आता आपण हे सगळ्या भाज्या चांगल्या मिक्स करून घेऊयात आणि चांगल्या अशा शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. झाकण प्लेट असं झाकून आपल्याला चांगल्या भाज्या ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि इकडे मी जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहेत, मी तांदूळ ग्लासने मोजून घेतलेले आहेत, 8 ग्लास घेतलेले आहेत. तर मी इथे 16 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि तांदूळ एका अशा चाळणीमध्ये पूर्ण पाणी नितळायला ठेवलं होतं. तर असे एकदम ड्राय झालेले आहेत तांदूळ, बघू शकता तुम्ही. भाज्या अर्धवट अशा मऊ झालेल्या आहेत. मला वाटतं थोडंसं आणखीन आपल्याला मऊ करायची गरज आहे, त्यामुळे थोडं आणखीन 2-3 मिनटं मी झाकून ठेवते. आणि इकडे एका तव्यावर मी तूप टाकून पनीर आपलं शालो फ्राय असं करून घेते. बघू शकता तुम्ही आता भाज्या चांगल्या आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. चांगलं भाज्याला असं तूप सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या स्टेपला पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर टाकून घेऊया. पुदिन्याचा खूप छान फ्लेवर येतो. आता आपण सगळे मीठ, मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊयात आणि नंतर पनीर टाकूयात. पनीर थोडंसं मी असं तव्यावरती तूप टाकून फ्राय करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही तांदळात अजिबात पाणी नाहीये, एकदम खुला खुला तांदूळ जसं झालेला आहे. त्यासाठी मी चाळणीमध्ये काढून ठेवला होता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात भाज्या आणि तांदूळ. टोप थोडासा लहान पडलेला आहे, पण काही हरकत नाही, याच्यात होऊन जाईल. आता आपण यामध्ये जे गरम करून पाणी घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. मी इथे एका ग्लासला 2 ग्लास या प्रमाणात पाणी टाकलेलं आहे. माझे 8 ग्लास तांदूळ होते तर मी 16 ग्लास पाणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे आपल्याला फास्ट फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे.
मी इथे 2 किलो तांदूळ घेतले होते आणि भाज्या सगळ्या पाव पाव किलो अशा घेतल्या होत्या. पनीर फक्त अर्धा किलो घेतलं होतं. तर जवळजवळ आपलं 3 किलोचा पुलाव बनवून तयार झालेला आहे. या प्रमाणामध्ये पूर्ण पाणी आटलं गेलेलं आहे. आता मी चमच्याने थोडंसं असं हलवून घेते उलटण्याने. थोडंसं मला अवघड जात आहे हलवायला असं व्यवस्थित. टोप थोडासा छोटा पडला त्यामुळे असं व्यवस्थित हलवता येत नाहीये. पण मी सुरुवातीला दुसऱ्या टोपमध्ये काढलं असतं तर पाण्याचं प्रमाण आणि भाज्याचं प्रमाण वेगवेगळं झालं असतं. त्यामुळे मी त्यामध्ये शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे मोठं ताट ठेवलेलं आहे वरती मी आणि आता मी मीडियम फ्लेमवरती हे 15-20 मिनिटं शिजवून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि आता खाली मी एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती टोप ठेवलेला आहे, जेणेकरून आपला पुलाव हा खाली टोपला चिकटणार नाही. अशा प्रकारे आपल्याला परत 15-20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आपला पुलाव जवळजवळ चांगला शिजलेला आहे. आता मी थोडंसं हे कढईमध्ये काढून घेते. तर मस्त असा हा आपला होममेड पुलाव तयार झालेला आहे आणि खूप छान बनला होता. मुलांना पण खूप आवडला, मुलांनी पण खूप एन्जॉय केला आणि जास्त तिखट पण झाला नव्हता, त्यामुळे मुलांनी खूप आवडीने खाल्ला आणि सगळ्यांनाच खूप आवडला. खूप छान झाला होता. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आणि मला सांगा कसा झाला होता ते कमेंटमध्ये नक्की. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका छान छान आणि सोपे सोपे रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.